मित्रांनो, मोबाईलमधील सिम कार्डवर एक चुकी केली तर पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल होणार. मोबाईलच्या संदर्भात सरकारने लागू केले आहे हे नवीन नियम. आता जर तुम्ही मोबाईल वापरत असाल आणि तुम्ही जर चुकीचे केले असेल तर तुम्हाला पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल होणार आहे. जर तुम्ही मोबाईल वापरताना छोटीशी चूक केली तरी थेट पंचावन्न हजार रुपयाचा मोठा दंड आणि पाच वर्षाची जेल होणार आहे. मित्रांनो, तुम्ही बरोबर ऐकले, पण हजार पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल ज्याला तर होणार आहे. तुम्ही पुरुषांसाठी किंवा महिला असेल किंवा विद्यार्थी असाल, व्यवसाय करत असाल, पेन्शनधारक असाल, लाडक्या बहिणी असाल, ज्येष्ठ नागरिक असाल, शेतकरी असाल, कोणीही असेल तर तुमच्याकडे मोबाईल आहे आणि त्या मोबाईलमध्ये कोणत्याही कंपनीचं सिम कार्ड असेल तर हा नियम तुम्हाला थेट लागू होत आहे. आता एका चुकीमुळे तुमचं आयुष्य बर्बाद होऊ शकतं. एकदा काही चूक तुमच्याकडून झाली तर तुमच्यावर कारवाई होऊन तुम्हाला पाच वर्षाची जेल होऊन तुम्हाला पंचावन्न हजार रुपयांचा दंड आकारण्यात येणार आहे. त्यामुळे मोबाईल वापरणाऱ्यांनो आता सावधान व्हा. तुमच्या एका चुकीमुळे तुमचं आयुष्य बर्बाद होईल. फक्त एक चुकीसाठी सरकार एवढा मोठा दंड ठेवला आहे आणि वरून पाच वर्षाची जेल हवा खावी लागेल. दोन हजार पंचवीसमध्ये मोबाईलमधील सिम कार्ड बदललं नियम बदलला आहे. याचं कारण म्हणजे वाढत्या फसवणूक टाळण्यासाठी मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा आला आहे. आता मोबाईलच्या संदर्भात कोणती ती अशी छोटीशी चूक आहे जी तुम्हाला जेलमध्ये पाठवू शकते, पंचावन्न हजार रुपयाचा दंड तुम्हाला भरावा लागू शकतो. मग हे चूक नेमकी कोणती आहे, या चुकीतून वाचवण्यासाठी नेमकं तुम्हाला काय करायचं आहे, कसं सावधान व्हायचं आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरे तुम्हाला जाणून घेण्यासाठी हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ बनवला आहे. काही दिवसांपूर्वी केंद्र शासनाने मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा लागू केला आहे, जो सर्वांना पाळावा लागणार आहे. कारण मोबाईल वापरणार नाही तर तुम्हाला मुलगा असेल, विद्यार्थी असेल, मुलगी असेल, महिला असेल किंवा पुरुष असेल, सगळ्यांसाठी हा नियम लागू आहे. ज्यामध्ये फक्त एकच चूक जर झाली तर पंचावन्न हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची जेल होणार आहे. तुरुंगाची हवा खावी लागेल. फक्त या चुकीमुळे आज जवळपास प्रत्येकाच्या हातामध्ये मोबाईल आहे आणि अनेकांकडे एक नव्हे तर दोन दोन मोबाईल आहेत, तर काही लोकांकडे एक मोबाईल आणि त्यामध्ये दोन सिम कार्ड आहेत. मित्रांनो, तुम्ही बघितलं असेल की प्रत्येक मोबाईलमध्ये दोन दोन सिम कार्ड आहेत. आता ज्याच्याकडे दोन सिम कार्ड आहे त्यांच्यासाठी तर हा नियम सगळ्यात महत्त्वाचा आहे. पंचावन्न हजार रुपयेपेक्षा जास्त दंड होऊ शकतो. तुम्ही बरोबर ऐकलं आहे. काही काही घरामध्ये आपण जर पाहिलं गेलं तर तीन तीन चार चार मोबाईल आणि त्या चार चार मोबाईलमध्ये प्रत्येकांमध्ये दोन सिम कार्ड म्हणजे आठ सिम कार्ड आहेत, हे तुम्ही पाहिलं असेल. आता मोबाईलच्या वाढत्या वापराबरोबर मोबाईलद्वारे फोर्स फ्रॉड गैरप्रकार देखील वाढले आहे. मग याच्या पार्श्वभूमीवर मोबाईल आणि सिम कार्डच्या संदर्भात एक अत्यंत आणि नवा कायदा केंद्र सरकारच्या माध्यमातून लागू झाला आहे. हा कायदा इतका आहे की तुमच्याकडून नकळत जरी ही छोटीशी चूक झाली की निष्काळजीपणामुळे जरी चूक झाली तर तुम्ही अडचणीत याल. थेट पंचावन्न हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची जेल होऊ शकते. अजिबात त्यामधून कोणालाही सुटका मिळणार नाही. मोबाईलच्या बाबतीतल्या एका चुकीमुळे तुम्ही थेट रस्त्यावर आयुष्यातील उठवायला बर्बाद व्हाल, कारण यामध्ये जाणूनसुद्धा नाही मिळणार. डायरेक्ट पाच वर्षे जेल. बघा मित्रांनो, हे जर छोटीशी चूक तुम्ही केली तर तुम्ही पाच वर्ष जेलमधून तुम्हाला घालवावी लागेल आणि वरून दंडसुद्धा भरावे लागेल. मग मित्रांनो, ती नेमकी कोणती चूक आहे, तो नवीन नवीन नियम काय आहे, मोबाईलच्या संदर्भात नवा कायदा काय आहे, लक्षपूर्वक जाणून घेत आहे. पहा, पूर्वीचा एक कायदा होता, त्या कायद्याची जागा आता भारतीय दूरसंचार अधिनियम यांनी घेतले आहे. पहा, जर कायदा दोन हजार सातच्या आधीचा होता तो कायदा आता बदलला आहे. आता नवा कायदा म्हणजेच भारतीय दूरसंचार अधिनियमात अस्तित्वात आला आहे. सरकारने हा नियम मोबाईलद्वारे होणाऱ्या फ्रॉड कमी करण्यासाठी तसेच मोबाईल वापरत्यात सुरक्षिततेसाठी केला असे म्हटले आहे. सरकारचा उद्देश चांगला असेल तरी कायद्याची अंमलबजावणी अत्यंत कडकपणे होणार आहे. नियमाचे पालन न केल्यास तुमच्याकडे मोबाईल असेल आणि चूक केली तर मोठी शिक्षा होणार आहे. त्यामुळे तुम्हाला सावधान करण्यासाठी आणि पंचावन्न हजार रुपयाचा दंड वाचवण्यासाठी हा व्हिडिओ आम्ही बनवत आहोत. लक्षात ठेवा, पंचावन्न हजार रुपये दंड आणि पाच वर्षाची जेल. मित्रांनो, इतका मोठा दंड आणि इतकी मोठी पाच वर्षाची शिक्षा, ते जर झालं तर तुमच्या आयुष्यात तुम्ही बर्बाद व्हाल. त्यामुळे व्हिडिओ बंद न करता ही चूक कोणतीही आहे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता पाहूयात की नेमकं ती चूक कोणती आहे. ती चूक केली तुम्ही थेट रस्त्यावर येऊ शकता. कोणती तीन आहे ती निष्काळजीपणा आहे, कोणत्या गोष्टीकडे तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही बर्बाद होऊ शकता. तर सिम कार्डच्या संदर्भात आहे, कोट्यावधी लोक न कळतपणे ही चूक करत असतात आणि त्यांना याची कल्पना देखील नाही, त्यामुळे याचं आता मोठं नुकसान होणार आहे. आता पहा, या कायद्यामध्ये दोन प्रमुख गोष्टी आहेत. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, यातील सगळ्यात महत्त्वाचा जो नियम आहे तो तुमच्यासाठी मोठी अडचण निर्माण करू शकते, ती म्हणजे बनावट डॉक्युमेंट किंवा कागदपत्रावर सिम कार्ड घेणे. आता बघा, आता जर नवीन सिम कार्ड घेत असेल तर बायोमॅट्रिक आणि आधार व्हेरिफिकेशन त्या ठिकाणी नवीन सिम कार्ड मिळतं. पण तुम्ही जर जुना सिम कार्ड वापरत असाल, जुनं सिम कार्ड म्हणजे पाच वर्षापूर्वीचं, चार वर्षापूर्वीचं, दहा वर्षापूर्वीचं जर तुम्ही सिम कार्ड वापरत असाल तर तुमच्यासाठी धोक्याची घंटा आहे. आता काही वर्षापूर्वी परिस्थिती कशी होती की लोक काय करायचं, चुकीच्या किंवा बनावटीत कागदपत्रांद्वारे सिम कार्ड मिळवत असायचे.
आता तुम्ही घरात जरी बघितलं असेल की सिम कार्ड जे आहे ते घेत असताना त्यांची कागदपत्र वडिलांच्या नावावर आहेत, सिम वडिलांच्या नावावर आहे व मुलगा सिम वापरत आहे किंवा सिम आईच्या नावावर आहे आणि त्याचाच मुलगा सिम वापरत आहे. सिम कोणाच्याही दुसऱ्याच्या तरी दुसऱ्याच्या नावावर असेल तरी आणि वापरत तिसरं असेल तर असे प्रकार त्या ठिकाणी समोर आलेले आहे. त्याच्यावर देखील आता निर्बंध लावण्यात येणार आहे. आता पूर्वी काय व्हायचं की सिम कार्ड विकताना काही विक्रेते नफा मिळवण्यासाठी नियमाचे उल्लंघन करायचे. कोणतेही डॉक्युमेंटशिवाय किंवा चुकीच्या डॉक्युमेंट देखील सिम कार्ड देत होते. आणि तुमच्याकडे अजूनही जर ते एखादं असं सिम कार्ड असेल जे बनावटी कागदपत्रापासून मिळवले असेल किंवा जे तुम्ही कागदपत्राशिवाय घेतले असेल, म्हणजे कागदपत्र एखादं कमी आहे तरी तुम्हाला दुकानदाराने सिम कार्ड दिलं असेल तर याबद्दल तुम्हाला खात्री करून घ्यायची आहे. ते सिम कार्ड त्वरित बंद करायचं आहे. त्याची सत्यता पडताळून पाहणं आवश्यक आहे. पहा, ते सगळ्यात मोठी चूक आहे ज्यामुळे तुम्हाला फटका बसू शकतो. जर तुमचं सिम कार्ड पाच वर्ष दहा वर्ष जुनं आहे, ज्यावेळेस कार्डची सिस्टीम नव्हती, बायोमेट्रिकद्वारे नव्हती, कुठलेही कॉलेजचे आयडेंटिटी कार्ड दिलं असेल किंवा कुठलेही एखादं कागदपत्र दिलं का सिम कार्ड दिलं जायचं, तर अशाच प्रकारचे सिम कार्ड असेल तर तुम्ही लक्षपूर्वक खात्री करून घ्या. त्या जर त्यामध्ये बनावटपणा आढळून आला किंवा कागदपत्रामध्ये विसंगती आढळून आली तर मोठा फटका बसू शकतो. ही पहिली चूक आहे. बघा, ती तुमच्यासोबत कधीही होऊ शकते. त्यानंतर आता दुसरी चुकीमुळे तुम्हाला थेट पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल तुम्हाला होऊ शकते. मग ती चूक कोणती चूक आहे हे जाणून घेण्यासाठी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आता दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे पहा, जी म्हणजे तुमच्या बाबतीत अगदी सहजपणे होऊ शकते आणि जी तुम्हाला थेट अडचणीत आणू शकते. दुसऱ्याच्या नावावर असलेले सिम वापरण्यात पहा, आपल्यापैकी बऱ्याच लोकांच्या घरात अगदी सामान्य आहे. पहा, वडिलांच्या नावावर सिम मुलगा वापरतो, बहिणीच्या नावावर सिम वापरतो किंवा एखाद्याच्या मित्राच्या नावाचे सिम आपण वापरतो. असं तो अशा जुन्या परिचयात किंवा सोयीसाठी असलेले जायचं, पण पूर्वी एकाकडे एवढं गंभीरतेने पाहायला जात नव्हतं. पण आता नवीन कायद्यानुसार ही गोष्ट अत्यंत गंभीर बनली आहे. समजा तुम्ही एखाद्या परिचिताचे किंवा मित्राच्या नावावर घेतलेले सिम कार्ड वापरत असाल, तुम्ही ते सिम कार्ड सामान्य वापरासाठी वापरत असाल तर ही धोका आहे. धोका तेव्हा त्या सिम कार्डकडून काहीतरी गैर किंवा चुकीचे ॲक्टिव्ह होते. उदाहरण तर त्या नंबरवर कोणत्या धमक्या दिल्या जातात, फ्रॉड केले जातात किंवा एखाद्याचे गुन्हा करतो तर त्या नंबरचा जो त्यामध्ये वापरला जातो असतो त्याची चौकशी केली जाते, कॉल ट्रेस केला जातो आणि जेव्हा तो नंबर त्याच्या नावावर रजिस्टर आहे त्या व्यक्तीपर्यंत पोलीस किंवा संबंधित अधिकारी पोहोचतात तेव्हा रजिस्टर असलेल्या व्यक्तीला अडचण येते.
कायद्यानुसार जर तुमचा रजिस्टर मालक विशिष्ट वापराची जबाबदारी घेत नसेल आणि ते सिम तुम्ही वापरत असल्याचे सिद्ध झाले तर तुमच्यावर संशय संशय येऊ शकतो आणि तुम्हाला गैर ॲक्टिव्हमध्ये सहभागी आहेत असं मानलं जाऊ शकतं आणि त्याबद्दल तुम्हाला मोठा दंड होऊ शकतो. मग अशा परिस्थितीमध्ये तुम्ही सिद्ध होऊ शकता की तुमच्या नावावर असलेले सिम कार्ड वापरत होता, त्या ज्याचा वापर एखाद्या चुकीच्या कामासाठी झाला, मग भले तुम्ही केला नसेल, नकळत झाला असेल, तर तुम्हाला यामुळे तुम्ही नवीन कायद्याच्या कक्षेमध्ये याल आणि गंभीरपणे परिणाम तुम्हाला भोगावे लागू शकतात. याच्या नियमांतर्गत तुम्हाला पाच वर्षे जेल आणि पंचावन्न हजार रुपयाचा दंड मोठा ठेवण्यात येणार आहे. दुसऱ्याच्या नावावर सिम वापरण्यात चूक तुम्हाला कधीच अडचणीत आणू शकते. थेट पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल होऊ शकते. अजूनही वेळ आहे, काळजी घ्या. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पूर्ण पहा. म्हणूनच या नवीन कायद्यानुसार स्वतःला सुरक्षित ठेवण्यासाठी काही गोष्टी करणार अत्यंत आवश्यक आहे. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, तुम्ही वापरत असणारे प्रत्येक सिम कार्ड तुमच्या स्वतःच्या नावावर रजिस्टर केलेले असावी. जर तुमच्या नावावर सिम कार्ड नसेल तर तुम्ही त्या दुसऱ्याच्या नावावर वापरत असाल ते त्वरित एकतर तुमच्या नावावर ट्रान्सफर करून घ्या किंवा तुमच्या कुटुंबातील ज्या व्यक्तीच्या नावावर ते आहे त्यांची संपूर्ण माहिती तुमच्याकडे ठेवा. त्यांचा वापर अत्यंत जपून करा. शक्य असल्यास दुसऱ्याच्या नावावर सिम वापरणं पूर्णपणे टाळा. एखादा जुना सिम कार्ड तुम्ही वापरत नसाल, ते तुमच्या नावावर रजिस्टर नसेल तर यात ते तुरंत बंद करा, जेणेकरून तुमच्या नावाचा गैर होणार नाही. याच्या नियमाचं उल्लंघन केल्यास पंचावन्न हजार रुपयाचा दंड आणि पाच वर्षाची जेल होऊ शकते. ही खूप मोठी शिक्षा आहे. कोणतीही निष्काळजीपणा तुम्हाला महागात पडू शकते. मित्रांनो, एकंदरीत जर सर्वच बाजूने विचार केला तर सरकारने हे नियम यासाठी लावले आहेत कारण दुसऱ्याच्या नावावर सिम कार्ड घेऊन आलेले जुनं फ्रॉड करू लागले आहेत. बँकेतील पैसे उडाल्याची घटना समोर आली आहेत. त्यामुळे सरकारने कडक पावले उचलली आहेत. त्यामुळे नाव तुमच्या नावावर जर सिम कार्ड असेल आणि तुम्ही मित्रांना किंवा तुमच्या इतर नातेवाईकांना दिले असेल तर सरकारने तातडीची सूचना दिली आहेत की तुमच्या घ्या किंवा त्याला मोडून टाका, कारण तुमच्या नावावर जर सिम कार्ड ते असेल तर कधीही तुम्हाला धोका होऊ शकतो. मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या एस वाय हेल्प मराठी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.